ठिकाणी आपण आपल्याला माहिती आहे की प्रचंड मताने दादांचा विजय झालेला आहे आणि याही पेक्षा व्हायला पाहिजे होता, पण ज्या ज्या प्रकारे अतिशय संघर्षमय वातावरणात सुद्धा दादांनी स्वकर्तृत्वावर आणि सगळ्यांची जी मनं जिंकलेली आहे अल्पावधीत आणि या मनं जिंकण्याचा जो एक प्रताप आहे, अगदी संजय कदम यांच्याबरोबर जी लढाई लढलेली आहे आणि ज्या वातावरणात हे झालेलं आहे त्याबद्दल आम्ही इतके खुश आहोत दादा की आपल्याला शब्दही खुले वाटू लागतात. त्यामुळे या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे आणि आमच्या महायुतीतर्फे मंडणगडात प्रथमच स्वागत आमच्यातर्फे तुम्हाला आम्हाला करण्याचं हे मिळते, त्याबद्दल धन्यवाद. इकडे या. मंदार.
इकडे.
ओके.